बघता क्षणी खाऊशी वाटणारे हे तिळाचे लाडू ना मंडळी बनवायला खूप सोपे आहेत. हा लाडू बघा ना काय मस्त तयार झालेला आहे, अगदी मस्त मऊसूद आणि महत्त्वाचं म्हणजे जरासुद्धा चिकट होत नाही, अजिबात खाताना दाताला चिटकत नाही. आणि हा लाडू एकदा बनवला ना तर अगदी अडीच ते तीन महिने असून असे राहतात, अजिबात कडक होत नाही. खूपदा पाकाचे जे लाडू असतात ते कडक होतात, सुरुवातीचे एक दोन दिवस तर छान नरम असतात, त्यानंतर खूप कडक होतात. यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टींचं पालन करायचे ते व्हिडिओ दौरान तुम्हाला मी सांगणारच आहे. त्याआधी इथं मी दोन वाट्या भरून तीळ घेतलेले आहेत, हे गावरान तीळ आहेत आणि एक वाटी भाजलेले शेंगदाण्यांची साल काढून घेतलेले आहे. शेंगदाणे भाजण्यासाठी ना मंडळी थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे जो निवांत वेळ होता त्या वेळेमध्ये शेंगदाणे व्यवस्थित भाजून थंड करून त्यांची साल इथे मी काढून घेतलेली आहे. सोबतच इथं मी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. गूळ जो आहे तो इथं मी आपला रेग्युलर वापरातला जो गूळ आहे ना तोच घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला सर्वप्रथम इथं तीळ भाजून घ्यायचेत. बरं मंडळी, हे लाडू बनवत असताना ना काही छोट्या मोठ्या गोष्टींचं जर पालन केलं ना तर लाडू खूप जास्त भारी होतात. तर इथे आपलं जे तिळाचं जे प्रमाण आहे ते दोन वाट्या इथं मी तीळ घेतले होते, त्यासाठी एक वाटी इथं मी शेंगदाणे घेतले होते. त्याच वाटीने बरोबर दोन वाट्या इथं मी गूळ घेतलेला होता. तर हे जे प्रमाण आहे ना हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी लिहून दिलेलं आहे. याच पद्धतीने वजनी प्रमाणसुद्धा असतं, म्हणजेच निम्म्याला निम्मं वापरायचं. आता इथं शेंगदाण्याचं जे प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, हे लक्षात ठेवा. हे बघा, बोलता बोलता आपले तीळ व्यवस्थित असे भाजलेले आहेत. तीळ भाजण्यासाठी अगदी चार ते पाच मिनिटाचा वेळ लागतो. हे लाडू बनवत असताना ना शेंगदाणे तीळ अतिशय खमंग भाजून घ्यायचे, म्हणजे हे लाडू खूप दिवस छान टिकतात आणि खायलासुद्धा खूप चविष्ट लागतात. आता हे शेंगदाणे ना मी थोडेसे बारीक करून घेणार आहे, खूप जास्त बारीक करायचे नाही, फक्त मिक्सरचं जे भांडं आहे त्यामध्ये ना मी घातले आणि चालू बंद करत अगदी एक सेकंदासाठी फिरवून घेतले. हेच तुम्ही थोडंसं कुटून जरी घेतलं ना तरीसुद्धा चालणार आहे. अशा पद्धतीने जर करून घेतलं ना तर लाडवामध्ये ना छान असा क्रंची फ्लेवर येतो आणि शेंगदाणे घातल्यामुळे चवसुद्धा वाढते. हे जे प्रमाण आहे हे म्हणजे तिळाचं आणि शेंगदाण्याचं हे तुम्ही निम्मं निम्मसुद्धा ठेवू शकता किंवा शेंगदाण्याचं प्रमाण आणखी कमीसुद्धा करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. हे सगळं एकत्रित करून घेतलं आणि साईडला ठेवलं. हे बघा, आता इथं आपल्याला लाडूचा पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक बनवत असताना खूप लक्ष द्यावं लागतं. तर सर्वप्रथम इथं मी कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घातलेला आहे. त्यानंतर इथं मी बारीक चिरून ठेवलेला गूळ घातलेला आहे. आता हा गूळ आपल्याला कंटिन्यू हलवायचा आहे. सुरुवातीचा एक दीड मिनटं आपण कंटिन्यू याला हलवत राहिलं की व्यवस्थित असा मेल्ट होतो. आपल्याला यामध्ये वेगळं पाणी वगैरे घालण्याची गरज नाही. हा आपला रेग्युलर वापरातला गूळ आहे, त्याच्यामुळे ना हा जो म्हणजे यामध्ये आपल्याला पाणीही घालावं लागत नाही आणि हा फारसा चिक्कीचा जो गूळ असतो त्यापेक्षा हा थोडासा कमी चिकट असतो, त्यामुळे इथं आपल्याला पाणी वगैरे घालण्याची गरज नाही. बघा अगदी एक अर्धा मिनिट झालेला आहे. तुम्ही किसणीने जरी गूळ किसून घेतला ना तरीसुद्धा चालणार आहे, पण इथं मी चाकूने चिरून घेतला होता. गेले पाच ते सहा वर्ष मी याच पद्धतीने लाडू बनवते आणि माझे लाडू अजिबात फसत नाही, त्यामुळे म्हटलं ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर कालच्या व्हिडिओमध्ये तिळाची वडी कशी बनवायची किंवा तिळाची चिक्की कशी बनवायची तो सुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही नसेल पाहिला ना तर एकदा जरूर बघून घ्या. हे बघा बऱ्यापैकी हा गूळ व्यवस्थित असा मेल्ट झालेला आहे, पण यामध्ये काही छोटे छोटे गुळाचे खडे आहेत, तर आणखी व्यवस्थित याला ना हलवत राहायचं. तुम्ही पाहिलं असेल सुरुवातीपासून शेवटपर्यंत मी कंटिन्यू याला हलवत आहे. याचं कारण तुम्हाला सांगते, गूळ जरासुद्धा खाली जर चिटकला ना तर लाडवांमध्ये हलकासा कडवटपणा येण्याची शक्यता असते. आत्तापर्यंत बरोबर तीन ते चार मिनटं झालेले आहेत. हलकीशी या पाकाला ना थोडीशी चकाकी यायला लागलेली आहे, त्यामुळे म्हटलं जरासं चेक करून घ्यावं. तर हे बघा मी थोडंसं वाटीमध्ये पाणी घेतलं आणि त्यामध्ये थोडासा पाक घातलेला आहे, पण हा पाक थोडासा चिकट आहे, तुम्ही बघू शकता अगदी जेलीसारखा आहे, याची अजिबात गोळी तयार होत नाही. म्हणजेच इथं आपला लगभग ऐंशी टक्के पाक शिजलेला आहे. आणखी मिनिटभरासाठी शिजवून घेतला आणि त्यानंतर चेक करून घ्यायचं. पाक बनवत असताना ना अजिबात गॅस कुठेच मोठा करायचा नाही. हे बघा आता याची लगेचच गोळी होतीये, म्हणजेच लगभग आपला पाक इथे तयार झालेला आहे. खूप असा आवाज येईपर्यंत पाक शिजवायचा नाही, फक्त याची छान अशी गोळी तयार झाली पाहिजे, हलकीशी सॉफ्ट, तोपर्यंत आपल्याला पाक शिजवायचा आहे. पाक शिजवता शिजवता लगभग सहा ते सात मिनटं झाले होते. त्यानंतरच यामध्ये मी तीळ आणि शेंगदाण्याचं जे मिश्रण आपण करून ठेवलं होतं ते घातलं. आता हे आपल्याला ना कंटिन्यू व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, अजिबात घाबरण्याची गरज नाही, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आपण हे जे प्रमाण ठेवलेलं आहे ना ते निम्म निम्म प्रमाण आहे, त्यामुळे अजिबात आपले जे लाडू आहेत ते खूप ओलसरसुद्धा होत नाही आणि खूपच असे सुकेसुद्धा होत नाही, अगदी व्यवस्थित तयार होतात. तुम्हाला दाखवते, हे बघा अगदी आपलं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित तयार झालेलं आहे, खूप असं कोरडं नाही आहे किंवा खूप असं ओलसर नाही आहे. आता गॅस बंद करायचा. तुम्ही पाहू शकता आपला पाकसुद्धा जास्त झालेला नाही आहे, अगदी व्यवस्थित हे तयार झालेलं आहे.
हे बघा, व्यवस्थित असं हे तयार झालेलं आहे. बरं मंडळी, तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल ना तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडासुद्धा आवडला असेल ना तर मात्र व्हिडिओला जरूर लाईक करा. तर आता हे मिश्रण खूप जास्त गरम आहे, पण याचे अजिबात आपल्या हाताला चटके बसत नाही. त्याचं कारण तुम्हाला सांगते, हे जे लाडू आहेत ना हे इतके पटपट बांधले जातात ना, खूप मस्त तयार होतात. त्यासाठी काय करायचं ना, हाताला ना व्यवस्थित असं पाणी लावून घ्यायचं. पाणी लावलं ना तर हे जे मिश्रण खूप जरी गरम असलं ना तरीसुद्धा आपल्या हाताला जरासुद्धा भाजत नाही. याऐवजी तुम्ही साजूक तूपसुद्धा लावू शकता, पण तूप लावलं ना लाडूंना तर खूप छान चकाकी येते, पण काय होतं ना आपल्या हाताला खूप जास्त भाजतं, त्यामुळे शक्यता पाण्याचा हात घ्यायचा आणि पटपट हे लाडू वळून घ्यायचे. अजिबात हाताला भाजत नाही आणि खूप लवकरसुद्धा हे लाडू तयार होतं. तुम्ही बघू शकता, हातात घेतलं जरासं फिरवलं की आपला लाडू तयार होतो. खूप वेळसुद्धा लागत नाही. फक्त दोन तीन लाडू झाले की लगेच हात थोडासा पाण्यामध्ये घालायचा, व्यवस्थित पुसून घ्यायचा आणि लाडू बनवायचे. अगदी पंधरा मिनिटामध्ये हे लाडू मी वळून घेतले होते. जसा पहिला लाडू पटकन वळला जातो ना तितका शेवटचा लाडूसुद्धा पटकन वळला जातो. जर हे मिश्रण तुम्हाला असं वाटलं की खूप ड्राय झालेलं आहे, पुन्हा कढई गॅसवर ठेवायची, अगदी अर्ध्या मिनिटासाठी गॅस चालू करायचा आणि हे लाडू वळून घ्यायचे. हे बघा, मी सगळे लाडू या पद्धतीने बांधून घेतले. हे लाडू तयार झाल्याच्या नंतर आहे ना हलकेसे थंड होऊन द्यायचे, का तर हे लाडू ना म्हणजे किमान अर्धा पाऊण तास तरी थोडेसे गरम असतात, त्यामुळे व्यवस्थित थंड करायचे आणि त्यानंतर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये अगदी अडीच ते तीन महिन्यासाठी ठेवू शकता. पण चवीला इतके छान लागतात ना, अगदी चार पाच दिवसामध्ये संपून जातील, इतके मस्त हे लाडू तयार होतात. हे लाडू तुमच्या घरातील मंडळीला बनवून खाऊ घातले ना मंडळी, अगदी कौतुक करता करता थकणार नाही, इतके सुंदर हे लाडू तयार होतात. त्यामुळे हे लाडू बनवा, खाऊ घाला आणि तुम्हाला कसे वाटले ते मला कमेंट करून सांगा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.